जी नाईक साहेब यांचं सांत्वनपर भेट या अ, काय नाव बाबा आपलं?
विठ्ठल रंगनाथ जाधव.
जाधव कुटुंबियांना भेट देण्यासाठी वनमंत्री पिंपरखेड या गावी आले होते.
हां.
तर आपणच जा जाणून घेऊया या बाबांकडून किंवा वनमंत्र्यांनी अ, स्व जांबूत या गावात त्यांना भेट दिलेली आहे.
हे जांबुते. हां.
तर बाबांकडून जाणून घेऊया की बाबांना त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे. बोला बोला बोला.
हां. त्यांनी काय आले म्हणले व निव्वळ भेट दिली. पण बाकीचं आम्हाला काही म्हणले मुलाबिलाचं नोकरीचं हे करू म्हणले आम्ही. तुम्ही अर्ज वगैरे करा असं बोलले आम्हाला. बाकी काही आम्हाला दुसरे बोलले नाही.
हां हां. आणि बिबटे म्हणजे ह्या परिसरात बिबटे अजून आहेत की?
हां. हां, बिबटे चालूच आहे, चालूच आहे. बिबटे बंद नाही आहे.
हां.
दररोज एक ना एक असतोच बाजूला बिबटे.
हे वन खात्याने पिंजरे वगैरे वाढवलेत का अजून काही का नाही असं काही?
अजून तर काय वाढवलेले दिसत नाही. मग आता केव्हा वाढवतात काय माहिती, पण अजून आणतो म्हणतात.
हां हां.
आता अजून वाढवलेलं दिसत नाही.
पकडून नेलेत का तुम्ही बिबटे?
बिबटे नेलेत ना पकडून. त्या जवळजवळ दोन तीन तीन बिबटे इकडून पकडून गेले, तीन चार.
पकडून नेले.
हां, पकडून गेले.
नेमकी नेमकी वनमंत्री काय म्हणाले तुम्हाला?
आता आम्हाला काही दुसरे बोलले नाही. आम्हाला इथं काही दुसरे बोलले नाही. आले, भेटले आणि गे गेले घरी, पण पाच मिनटं थांबले. म्हणले बाबा तुमच्या मुलाबिलांचा नोकरीचा प्रश्न करू, असे ते बोलून गेले आम्हाला.
त्यांच्यासोबत कोण कोण आलं?
आता त्यांच्यासोबत अ, गावडे साहेब होते, निकम साहेब होते आणि आता दुसरे आता हे हे दामू घोडे बी आलेले आहेत. म्हणजे असे गेलते येऊन.
बाबा, अं, आता हे अपघात झाल्यानंतर जी मदत देतात ती मिळाली का तुम्हाला?
हां. ते ते एक दहाचा चेक दिलेला आहे. बाकी काय अजून दिलेले नाही आहे. दहाचा चेक दिला आहे, पण ते अजून आपण पास नाही अजून चाललेले पुढचे.
अच्छा. हम्म, हम्म.
हां. हां.
ठीक आहे. मग तुम्ही प्रशासनाला काय सांगशाल? आता वनमंत्री तर तुमच्याकडे येऊन गेले, पण तुम्ही तर म्हणताय का अजून इथं पिंजरे लावलेले नाहीयेत किंवा बिबट्यांचा वावर अजून अ, देखील दिसतोय.
हां. आता आम्ही स आहे. हां, वावर दिसतोय.
तर मग तुम्ही प्रशासनाला काय सांगशाल?
प्रशासनाला हेच सांगणार, या बिबट्यांचा बंदोबस्त करा पहिला. आम्हाला वा वागायचं कसं आम्ही इथं?
हम्म, हम्म.
दररोज एक ना एक घटना घडल्यावर कसं होणार? वागणार कसं आम्ही इथं?
त्या दिवशीचा पूर्ण प्रसंग सांगा बाबा, काय झालं त्या दिवशीचा पूर्ण
हां?
ज्या दिवशी
प्रसंग.
हां.
ज्या दिवशी आजींवर जो अटॅक केला त्या दिवशी म्हणजे आजी नेमकी बाहेर येऊन त्या म्हणजे कसं काय ते काय कळलं का तुम्हाला असं कसं काय घडली घटना?
हां. अहो, आजी इथं बाहेरच होती वॉकिंगला अशी इथं जवळच. बरं सकाळी सहा वाजता. बरं समजा हे असतं ना, मी तिथं भ- भोवतानी गाया वगैरे बांधित होतो. आता पाठीमागं बघत होता, आजीला नेलं आता ब- ब- बस ओरडून काय काय व- वरडणार?
म्हणजे तुमच्या डोळ्यासमोरच आजींना उचलून नेलं बा.
हा, म्हणजे डोळ्यासमोरच नेलं म्हणायचं, बाकी काही हे नाही.
हम्म, हम्म.
बरं जवळजवळ अर्धा किलोमीटर वडीत नाही. तिला साडी बिडी काहीच नाही ठेवली त्यांनी.
असं केलेलं आहे.
होता होतो.
अं, बागुबाई रंगनाथ जाधव.
वय?
वय आता असणार ऐंशीपर्यंत, आपल्याला नेमकं नाही सांगता येतं, पण ते या हिशोबात होते.
शेती व्यतिरिक्त तुम्ही तुमचा व्यवसाय आहे का काही?
नाही नाही, शेती, आम्ही शेती करतो, आम्हाला दुसरं काही व्यवसाय नाही.
कुटुंबात किती लोक आहे अजून?
अजून आम्ही पाच सात लोक आहे कुटुंबात. हा, पाच सात लोक आहे.
आता तुम्ही काय काळजी घेताय? लहान मुलं वगैरे असतील का?
आता आहे इथंच आपलं हे करायचं, त्यांच्या संग राहायचं, इकडून तिकडे हे करायचं, ही काळजी, बाकी काय.
लागत आहे त्यांना, आम्हाला माहित नाही त्यांना कशासाठी लागत आहे ते एवढे वाघ, पण आमच्या नका ना सोडू. तुम्ही जे आम्हाला पंचवीस लाख रुपये येते ना, मग तुम्ही त्यांनाच त्याचं खाया घाला, आम्हाला नाही लागते तुमचे पैसे, पण तुम्ही ना ते वाघ घेऊन जा इथून. आज आमचे पोरं शाळेत जायचे, आम्हाला शेतात काम करायचे, आम्हाला साधं घरी पाणी नसलं ना, आमच्या गडी माणसं आमचा अं, डा म्हणजे गाडी चालवीत येते, हे जर घरी नसले ना आम्हाला पाणी सुद्धा नसते, पण आम्ही मोटर चालू करायला जात नाही, कारण की चौकून ऊस आहे आणि भीती वाटते. मग यांना सरकारला हे वाघ कशासाठी लागत आहे हे काय आम्हाला माहित नाही, पण यांनी यांचं ते बंदोबस्त करावा, त्यांचं एवढंच म्हणणं आहे आमचं.
वनमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन काय आश्वासन दिलं का?
काहीच नाही आश्वासन, काय विचारलं फक्त विचारपूस केली आणि होईल सगळं, पाच मिनिटं बसले आणि गेले. काय दिले तो आश्वासन? आम्हाला उलट प्रश्न विचारायचे पण ते थांबलेच नाही, बोलूनच नाही दिलं कोणाला, कोणालाच नाही, बोलूनच नाही दिलं.
तुम्हाला बोलवणार नाही?
एक जण बोलत होतं उलट त्यांनाच गप केलं.
आंदोलनात तुम्ही होतात का?
हा.
गुन्हा इकडे कोणावर दाखल झाला तुमच्या?
नाही, ते आंदोलनात नव्हतो, नाही इकडे नाही, आमच्याकडे नाही झालं ते पिंपरखेडचे इकडे नाही. फक्त आम्हाला एवढंच म्हणायचंय का वाघ तुम्ही तुमचे बंदोबस्त करा, त्यांची सोय तुम्ही करा, काही करा, की जसे आणून सोडलेत ना तसे घेऊन जा, कारण की ते हाय बाबा तुम्हाला पाहिजे आणि त्याच्यापासून काय फायदा असेल ना तर सरकारने त्याचे ब- बंदोबस्त करावा, पण आम्हाला शेतकऱ्यांना नकोय, आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही. हं? शेती तर करावंच लागणार, त्याच्याशिवाय काय आम्हाला पर्याय नाही. आम्ही काय खाणार आणि शेवटी जाणार. आणि गडी माणूस तरी दोन माणसं असल्या, आता आम्ही दोघंच आहेत आणि दोन मुलं, आम्ही काय कोणाला न्यायचं जोडीदार? आता महिला सुद्धा कामाला यायला तयार नाही आमच्या बरोबर, म्हणजे आमच्या इथं वस्ती वाघामुळं नको म्हणते. ज्यावेळेस गडी माणूस, ज्यावेळेस गडी माणसं असतील आमची तेव्हाच माणसं असतील तेव्हाच यायला तयार आहेत. सांगा कसं करायचं? हां, यायलाच तयार नाही.
सरकारकडे तुमची काय मागणी आहे?
फक्त हे वाघाचा बंदोबस्त करावा, बाकी काय नाही. जनावरांचं खाणं सुद्धा काढायला आम्ही एकटे जात नाही. आणि आमचं घर असं आहे का चौकोन, बरं आपण समजा ते म्हणतात नका घराजवळ उचलाव, आता झालं बुवा आपलं घर आहे, दुसऱ्याची शेती ती त्याच्या घरापासून लांबच करणार ना हो. आता आम्ही पण लांबच लावणार ना, पण दुसऱ्याचं येतंयच ना आपल्या घरापाशी, काय करणार? हं? ऊस सोडून दुसरा काय कशाला भाव नाही, ऊस तर ऊस तर केल्याशिवाय पर्याय नाही. हं?
पण हे वाघ नकोय ना, हे वाघ अहो पहिलं नव्हतं ना, आत्ता झालंय हे, पहिलं असं नव्हतं. पण आता सरकारला लागत आहे तर त्यांनी त्यांचा बंदोबस्त करून टाकावा, एवढीच आम्हाला आमची मागणी, बाकी काही नाही. आम्हाला नको तुमचे पंचवीस लाख नको तुम्हाला, आम्हाला देण्याऐवजी तुम्ही त्यांच्यावर खर्च करा. आणि सरकार काही वाघ सांभाळायची ऐपत नाही का? सांभाळावं ना त्यांनी. मग इकडं माणसं खायचे, पण ज्याचं जातं ना त्यालाच कळतं. हां, आज आमच्या आजी गेली आम्हालाच माहिती ना, आमचेच आम्हाला कळ कळ त्यांना काय येणार, दोन शब्द बोला त्यात गोड गोडून जातात. काय आम्ही आई म्हणजे माया सासूची नंद, म्हणजे आईचं नातं आमचं असं आहे, बाकी काही नाही.
आजी आजी तुमच्या कोण होत्या?
आमचं म्हणणे फक्त वाघ घेऊन जा त्यांची, त्यांनी त्यांचा बंदोबस्त काय करायचा आहे, कुठं करायचे. मग येतात कलेक्टर ते आले, ते म्हणतात आम्ही गुजरातला नेऊ, मुंबईला नेऊ, तिकडं कुठं न्या, पण इथं नको. पहिलं काय असं होतं का, आणून सोडले. बरं ते वर्षाला दोन वेळा वाघिणी ती चार चार पिल्लं होत्या. तुम्ही तर बघताय आजूबाजूला कसं आहे, कसं राहायचं.
तुम्ही पाहिलं का?
हा लय वेळा दिवसा पाहिलंय. आजी नेल्यावर पाचव्या दिवशी आमच्या घराजवळ आम्हाला जा आम्ही जाळी मारली ना, शेळ्या बांधल्या होत्या, उडी मारायची, शिवाय पिल्लू घेऊ पिल्लू घेऊन आली वाघीण. आणि आम्ही माझी जाऊन मी आम्ही दोघीच होतो. आणि मुल माझ्या बारक्या मुलांनी पाहिलं, आठवीला येतो, त्याला बोलता सुद्धा येईनी. मग आम्ही आरडाओरडा केला तेव्हा पळून गेले उसात, दिवसा दीड वाजता.
या दोन दिवसात काही घटना घडल्या का?
नाही आत्ता नाही, दोन दिवसात नाही आता, पण येतोय येतोय तो रोज येतोय, पण घटना नाही काही घडली रोज.
पण ते येतोय हा दररोज येतोय.
लहान मुलांसाठी तुम्ही काय काळजी घेता?
लहान मुलांसाठी आता आम्हाला एका शाळेत नेऊन आणून घालायला त्यांना, आणि घरातच, बाहेर नाही. एका शाळेतून आले ना घरात आम्ही बाहेर पण जाऊन देते नाही त्यांना, आणि रोज शाळेत आणून नेऊन घालायचं. काय करणार आता, पर्याय नाही ना आमच्याकडे दुसरा काय. पहिली आमची अशी परिस्थिती नव्हती अहो, आता झाली. आणि आता कधी कुठं लपले काय सांगता येते का? हां, दिवसा पण.